पुणा शहर पोलीस दलांचे प्रायोरिटीचे इश्यू आहे अशा आम्ही पूर्वी नमूद केले होते. आज अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये आमचे युनिट 1 क्राईम ब्रांचचे हेड कॉन्स्टेबल विठ्ठल साळुंके यांना गोपनीय माहिती मिळाली की काही आरोपी ड्रगचे कन्साइनमेंट घेऊन जात आहे. असे माहिती मिळाल्यानंतर त्या युनिट 1ची पथक इमिजिएटली एक ऑपरेशन केली आणि 2 आरोपी यांना त्यांनी ताब्यात घेतली. या 2 आरोपीकडे गाडीमध्ये जात असताना त्यांच्याकडे अंदाजन 500 ग्रामची MD त्यांच्याकडे सापडली. त्या पथकाने इमिजिएटली अधिक विचारपूस केल्यानंतर एक आणखी आरोपी ज्यांच्याकडून ते कन्साइनमेंट मिळाला होता त्या आरोपी यांना इमिजिएटली ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे आणखी 500 ग्राम MD सापडले. त्या दुसरा आरोपी जे सापडला त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांचे एका गोडाऊनमध्ये आणखी माल असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांचे ते गोडाऊनची झडती घेण्यात आली आणि अंदाजन 750 ग्राम आणखी MD ताब्यात घेण्यात आली. एकूण अंदाजन 3 आरोपी सध्या ताब्यात आहे. अंदाजन 3.5 कोटीचे वरचे हे MD सध्या रिकवर करण्यात आलेली आहे. या प्रकरणात इतर आरोपी अपवर्ड लिंकेज आणि डाऊनवर्ड लिंकेज या निमित्ताने 10 विशेष पथके तयार करण्यात आलेली आहे आणि राज्याचे आणि इतर ठिकाणाला पण टीम्स रवाना करण्यात आलेली आहे. यामध्ये काही आरोपी जे काही फॉरेन नॅशनल्स असतील यांचे पण समावेश असण्याची शक्यता नकारता येत नाही. अत्यंत युद्ध पातळीवर ही पथक वेगवेगळे क्राईम ब्रांचचे पथक यामध्ये काम करत आहे. युनिट 1चे हेड कॉन्स्टेबल विठ्ठल साळुंके यांनी विशेष यामध्ये त्यांची माहिती होती आणि युनिट 1चे इतर अधिकारी PI Shabir Syed यांचे नेतृत्वामध्ये यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे. त्यांना पोलीस दलांकडून शुभेच्छा आणि त्यांना सध्या 1 लाख रुपये जे आमचे अधिकार आहेत त्या अधिकाराचे पूर्ण वापर करून त्यांना रिवॉर्ड घोषित करण्यात येत आहे. ड्रग फ्री पुणे हे कॅम्पेन आणखी जोरात आणि यशस्वीरित्याने राबवण्याकरिता जनताची सहकार्याची अपेक्षा आहे. त्या निमित्ताने एक डेडिकेटेड व्हॉट्सॲप नंबर, ज्याचे नंबर आपल्याला कळवण्यात येतील, तरी पण आम्ही सांगतो 8975953100. रिपीट 8975953100 हे डेडिकेटेड व्हॉट्सॲप नंबर ड्रगबद्दलची इन्फॉर्मेशनसाठी तयार करण्यात आलेली आहे. लोकांना, जनताला आवाहन राहील की ड्रग्सचे कन्झम्पशन किंवा पेडलिंग विषयी कोणताही माहिती त्यांच्याकडे असतील, या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज किंवा कॉल करून आपण द्यावी. आपली जर इच्छा असतील तर आपले नाव पण गुप्त ठेवण्यात येईल. हे ड्रग फ्री पुणा हे कॅम्पेन यशस्वीरित्याने राबवण्याकरिता जरी आम्ही आणि आमचे पोलीस दल पूर्णपणे कटिबद्ध आणि वचनबद्ध असतील, जनताचे जर परिणामकारक आणि प्रोॲक्टिव्ह सहकार्य मिळाला तर नक्कीच आम्हाला यामध्ये आणखी यश मिळेल. एक 144 CrPCची ऑर्डर आज काढण्यात येणार आहे. ते आपल्याला संध्याकाळीपर्यंत बहुतेक प्रेस नोट मिळेल. यामध्ये basically bars, permit rooms, restaurants, pubs, rooftop restaurants यांना पूर्णपणे त्यांचे जे ॲक्टिव्हिटीज आणि त्यांचे रनिंग टाईम आणि इतर जे व्हायलेशन्स होत असतात त्यांना पूर्णपणे नियंत्रणचे दृष्टिकोनातून हे 144 CrPCची ऑर्डर आज निर्गमित होणार आहे. त्यामध्ये विशेष करून बरीचशी गोष्ट ऑलरेडी कायद्यामध्ये समावेश आहे, तरी पण एक युनिफॉर्म गाईडलाईन चे दृष्टिकोनातून एकूण 28 पॉईंटची ही गाईडलाईन्स आणि 144ची ऑर्डर आज इश्यू होणार आहे. यामध्ये 1:30 AM, 1:30चे जे सकाळीचे जे टाइम लिमिट आहे ते सॅक्रोसँक्ट आहे. त्यामध्ये कोणताही व्हायलेशन्स झाला तर अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल. आउटडोअर परफॉर्मन्सचे कोणताही लाऊड करणे अनिवार्य राहील. रूफटॉप आणि टेरेसेसवर जर परमिट रूमची त्यांचे व्याख्यात एक्साईजचे FL3 लायसन्समध्ये जर रूफटॉप रेस्टॉरंट्सला दारू सर्व आणि कन्झम्पशनची परवानगी नसेल तर ते तिथे विक्री करणे गैरकायदेशीर राहणार आहे. तसेच जरी परमिट रूमचे व्याख्यात ते येत असतील तरी पण तिथे म्युझिक आणि डीजे हे 10 वाजेपर्यंतची आउटर टाइम लिमिट आहे, ही पण या 144 ऑर्डरमध्ये नमूद आहे. एक्साईजची जे इतर FL3चे लायसन्स कंडिशन्स आहे, लाईक एज लिमिट, कोणता एजचे व्यक्तीला लिकर सर्व्हिस होऊ शकतो, त्या या 144 ऑर्डरमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. ज्या आर्टिस्ट, परफॉर्मर्स, डीजेज हे जर बाहेरून येऊन परफॉर्म करत असतील, जरी फॉरेन नॅशनल असतील तर 15 दिवसापूर्वी त्याचे इंटिमेशन करणे बंधनकारक राहील आणि सगळे तिकीटेड इव्हेंटची लेखी रीतसर परवानगी CP ऑफिसवरून घेणे बंधनकारक राहील. CCTV प्रत्येक प्रेमायसेसचे entry, exit, serving area, sitting area, bar counter, जिथे पण पब्लिक जाते फक्त ऑब्व्हियसली प्रायव्हेट जे वॉशरूम्स किंवा या ठिकाणी आहे ते सोडून इतर सर्व ठिकाणी सीसीटीव्हीचे कव्हरेज असणे बंधनकारक राहील. 2 सेट डीव्हीआर त्यांना ठेवणे बंधनकारक राहील. जरी एक सेट डीव्हीआर पोलीस व्हेरीफाय करण्यासाठी आणले तर ते दुसरा सेटवरून त्यांचे रेकॉर्डिंग चालू राहणे बंधनकारक राहील. जे सेक्युरिटी पर्सनल अशा प्रकारचे बार्स आणि पब्समध्ये राहते, जे विशेष करून ज्यांना बाउन्सर्स म्हणून ज्यांची ओळख आहे, ते त्यांचे crime verification report, criminal record नसायला पाहिजे. जरी त्यांचे 10 वर्षात क्रिमिनल रेकॉर्ड नसायला पाहिजे. जरी त्यांचे क्रिमिनल रेकॉर्ड असल्यास आणि तरी पण त्यांना ठेवण्याची इच्छा असतील तर डीसीपीचे लेखी परमिशन, झोनल डीसीपीचे लेखी परमिशन घेऊन अशा प्रकारचे व्यक्तीला सेक्युरिटी पर्सनल म्हणून ठेवता येईल. मेल्स आणि फिमेल सेक्युरिटी पर्सनल आवश्यक संख्येत राहणे बंधनकारक राहील. ट्रॅफिक आउटसाइड एस्टॅब्लिशमेंट्स हे रेग्युलेट करायसाठी त्यांना आवश्यक मनुष्यबळ ठेवणे गरजेचे राहील. कोणत्याही प्रकारची स्मोकिंग इत्यादी जे डेझिग्नेटेड एरिया अगर क्युबिकल त्यांनी तयार केलेले आहे तिथे स्मोकिंग अलाउड राहू शकतील, परंतु पूर्ण प्रेमायसेसमध्ये स्मोकिंग आणि ई सिगरेट्स, वेप्स पूर्णपणे बॅन्ड राहील. हुक्काचे सर्व प्रकारचे वापर, सेल, कन्झम्पशन इत्यादी पूर्णपणे या 144 ऑर्डर निमित्ताने त्यांना ऑर्डर मध्ये बॅन करण्यात येत आहे. रिपीट करतो मी, कोणत्याही प्रकारचे हुक्का, शिशा इत्यादी कोणत्याही प्रकारचे एस्टॅब्लिशमेंटमध्ये वापरणेवर बंदी घालण्यात येत आहे. आता हे प्रमुख मुद्दा आहे. यामध्ये आता एकतर्फी हे आदेश 144चे निर्गमित करण्यात येत आहे, परंतु यामध्ये हे सध्या 15 दिवसासाठी आम्ही इश्यू करत आहे. लोकांची ऑब्जेक्शन्स आणि सजेशन्स आम्ही आमचे ईमेल ID किंवा पर्सनली सीपी ऑफिसला देऊ शकते. ते 14 दिवसात त्यांच्याशी विचार ते ऑब्जेक्शन्सचा विचार करून, ऑब्जेक्शन्स आणि सजेशन्सचे विचार करून, तसेच जे स्टेक होल्डर्स आहे ज्यांना या विषयावर चर्चा करायची आहे त्यांच्याशी चर्चा करून 14 दिवसानंतर याबद्दलची पुढील नोटिफिकेशन बद्दल निर्णय घेण्यात येते. तर हे दोन मुद्दा होता म्हणून आपल्याला बोलवण्यात आले होते.